आर टी देशमुख यांच्यावर अंत्यसंस्काराला सुरुवात झाली आहे.
मी एक मिनिट, डाव्या हाताला जे उभा डाव्या हाताला उभा असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती की आपण बसून घ्यावं.
महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी त्यांना मानणारा जो वर्ग आहे ते या ठिकाणी आलेला आहे. मंत्री पंकजा मुंडे या देखील या ठिकाणी आलेले आहेत.
डाव्या हाताला उभा असलेले कार्यकर्ते गोंधळ करू नका,
बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे हे देखील आलेले आहेत. धनंजय मुंडे यांचे बंधू अजयजी मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, माजी आमदार केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार देखील आलेले आहेत.
सर्वांना कार्यक्रम बघू द्या. जे उभा आहेत त्यांना माझी विनंती की आपण थोडं बाजूला आलात तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांना अशी विनंती करतो की आपण सरकारच्या वतीनं या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करावं.
संगीताताई ठोंबरे देखील आलेले आहेत. बरेच नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी आर टी देशमुख यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आलेले आहेत. आपण थेट पाहू शकतो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अखेरचा निरोप देताना पूर्ण शोककळेचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी परळीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
आपल्या लाडक्या ज्येष्ठ बंधूला स्वतः ताईसाहेब या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करीत आहेत.
प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळा वेगळा अभाव जो आहे तो दिसून येतोय. मन सर्वांचे जे आहे ते पूर्ण सुन्न झालेले आहेत आणि या ठिकाणी आपण पाहतोय प्रत्येक जण महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर जर पाहिला गेलं तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक दुःख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
मुंडे घराणे आणि देशमुख घराणे हा एक जीवभाव याचे साक्षीदार आपण सारेच आहोत. जड अंतःकरणाने हे दुःख सहन होत नाही. माननीय मंत्री महोदय पुष्पचक्र अर्पण करताना
आणि थेट पाहतोय भजनाचा एकीकडं कार्यक्रम चालतोय आणि पूर्ण संप्रदायाच्या देखील या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये आर टी जिजा यांना अखेरचा निरोप दिला जातोय.
मला ताईसाहेबांच्या चेहऱ्यामध्ये साहेब पाहिजे म्हणून ज्या जिजानं ताईसाहेबांना ताईसाहेब म्हणायला सांगितलं, असं हे प्रसंग. यानंतर बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे पुष्पचक्र अर्पण करतील.
बीडचे खासदार बजरंग सोनवणे देखील या ठिकाणी आहेत.
थोडं बाजूला व्हा, सगळ्यांना पाहू द्या, कृपया बाजूला व्हा.
त्याचबरोबर पाहिलं गेलं तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर शोककळीच्या वातावरणामध्ये हा अंत्यविधी पार पडतोय आणि आर टी देशमुख यांना अखेरचा निरोप दिला जातोय.
बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार आमचे.
कॅमेरामॅन प्रतीक फड सोबत Sachin Munde, Suryoday, Beed, Parli.